आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
आणि सिरियलचा एक दिवस चुकला की मग नंतर लिंकच लागत नाही. त्यामुळे मी फार वेळ बोलण्यासाठी प्रसिद्ध पण नाही आणि हे सगळं पाहता मी लवकर माझं भाषण संपवेन. मला इथून सातारा गाठायचं आहे आणि उद्या पहाटे बारामतीला जायचं आहे. सध्या माझा मुक्काम सगळा बारामतीत असतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. उद्या अमितभाई शहांची, बीजेपीच्या राष्ट्रीय अध्यक्षांची बारामतीत सभा आहे, त्यासाठी मी तिकडे चाललोय. एका बाजूने तेवीस एप्रिलला जी लोकसभेची निवडणूक व्हायची आहे, आपला खासदार दिल्लीत जाणारा कोण आपल्याला ठरवायचा आहे, आपला पक्ष कोणता आपल्याला ठरवायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. त्या तेवीस एप्रिलला होणाऱ्या निवडणुकीची प्रचार सभा जशी आहे तसं रामभाऊ डांगेंना महाराष्ट्राच्या अहिल्यादेवी शेळी मेंढी विकास महामंडळाचं सदस्य नाही डायरेक्टर आपण केलं, त्याचा अभिनंदनाचा कार्यक्रम पण या ठिकाणी होत आहे. असंच बसत नाही, इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी शिवसेनेला मतदान का करायचं, धनुष्यबाणाला मतदान का करायचं, धैर्यशील मानेला मतदान का करायचं, मोदींना मतदान का करायचं, हे अगदी घसा कोरडा होईपर्यंत सांगितलेलं आहे. खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये मोदींना पंतप्रधान का करायचं हे सांगण्याची आवश्यकताच राहिली नाही. आत्ता मी या ठिकाणी समजा प्रश्न उपस्थित केला की दोन वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने जी कर्जमाफी केली, ज्याच्यामध्ये चौतीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकायला आपण बाजूला काढले, त्यातले एकवीस हजार कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटला गेले, बावन्न लाख शेतकऱ्यांची खाती निरंक झाली. तर जी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, ज्यातून तुम्ही कर्जमुक्त झालात, त्याचा कोणाकोणाला फायदा झाला? एकदम दोनशे हात वर येते. ज्यांना मोफत शौचालय मिळालं, मोफत टॉयलेट मिळालं, असे किती? ते पाचशे हात वर होतील. ज्यांना मोफत गॅस कनेक्शन मिळालं ते किती? तर सातशे हात वर येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल परवाकडे आयुष्यमान नावाची मोदींनी जी योजना घोषित केली की जे ज्याला एका अर्थाने आपण पाच लाखाचं एटीएम कार्ड म्हणू, प्रत्येकाला पाच लाखाचं एटीएम कार्ड, आणि घरातली पाच माणसं आजारी पडली तर त्यांना पाच लाखापर्यंतचे औषधोपचार ऑपरेशन सहित, औषधासहित, चिकित्सेसहित फ्री. हे आयुष्यमान कार्ड कोणाला मिळालं? ते इथे उभे असलेले सगळे जर हातवर करतील तर आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या प्रत्येकाला ते आयुष्यमान कार्ड मिळालं. त्यातून वर्षाला, पाच वर्षाला नाही, वर्षाला पाच लाखाचे औषध औषधोपचार, आजारी पडल्यानंतर उपचार फ्री.
तेव्हा असं जवळजवळ सगळ्यांना काही ना काही पाच वर्षात मिळाल्यामुळे मोदी हे मी म्हणायला आवश्यकता नाही. काल अकलूजला मोदींची सभा होती, माढाही माझ्याकडे दहा लोकसभा माढ्या आहेत, त्यामुळे मी त्या सभेला होतो. तीन लाख पोलिसी रिपोर्ट असा आहे की तीन लाख हेडकाउंट, एक दोन तीन चार तीन लाख लोक होते. आणि मोदींनी कुठलंही वाक्य म्हटलं की ते सगळे मोदी मोदी, या सगळ्यांना काय मोदी मोदी म्हणून शिकून आलं नव्हतं. पण गेल्या पाच वर्षामध्ये लोकांना याची प्रचिती आली की आमच्या आयुष्यामध्ये सुख यायचं असेल, आमच्या आयुष्यामध्ये आनंद यायचा असेल, आमचं जीवन सुरक्षित व्हायचं असेल तर मोदींना पर्याय नाही, देश सुरक्षित राहायचं असेल तर मोदींना पर्याय नाही. अशा प्रकारची भावना आपल्या सगळ्यांच्या मनात निर्माण झाल्यामुळे मोदींना मतं द्या हे सांगण्याची आता आवश्यकता उरली नाही. मोदींनी काय काय केलं याची मोठी यादी आपल्याला माहिती आहे. पण मोदींनी आणि देवेंद्र फडणवीसांनी तीन गोष्टी ह्या देशामध्ये केल्या, ते आज, उद्या, परवा, वर्षानुवर्ष समाज विसरू शकणार नाही. एक तर मराठा समाजाला आरक्षण दिलं. अडुसष्ट सालापासून या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आरक्षणासाठी भांडत होता. वारंवार शरद पवारांसारखे मराठा नेते मंडळी म्हणत होते की मराठ्यांना कशाला आरक्षण पाहिजे, मराठे कुठे मागास आहेत, गावचा पाटील मराठा, गावातल्या सगळ्या लोकांचा तो पालक आहे मराठा. अरे मराठा काय कामाचा, त्याला जी जमीन होती दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर, तिचं विभाजन होता होता तो पाच दहा गुंठ्याचा मराठा झाला. संध्याकाळी भाकरी खायची मुश्किल झाली, त्याला आरक्षण पाहिजे. ते आरक्षण अडुसष्ट सालापासून काँग्रेस सरकारने दिलं नाही, मराठ्यांच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही. ते आरक्षण भारतीय जनता पार्टीच्या ब्राह्मण मुख्यमंत्र्यांनी दिलं की जो जात मानत नाही तो माझ्या समाजातल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळाला पाहिजे असं मानतो. आणि त्यामुळे सोळा टक्के मराठा समाजाला शिक्षणामध्ये नोकरीमध्ये कायमचं टिकणारं, कोर्टात टिकणारं आरक्षण या सरकारने दिलं. गेले तीन महिने कोर्टामध्ये केस चालली आहे, मोठमोठे वकील काळे कोट घालून भांडतायत. कोर्टाने स्थगिती द्यायला नकार दिला, स्टे द्यायला नकार दिला. कोर्ट असं म्हणाले की सरकारने नोकऱ्यांमधील आणि शिक्षणामधली सोळा टक्के मराठा आरक्षणाची प्रक्रिया सुरू करावी. निकाल लागायचा जूनमध्ये लागेल. पण काल परवा मेडिकलची पोस्ट ग्रॅज्युएशनची ऍडमिशन झाली, त्याला आपण दाताच्या बाबतीमध्ये डेंटिस्ट मधलं पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणतो, त्याच्यानंतर एम एस म्हणतो, एम डी म्हणतो, त्या सगळ्या ऍडमिशन्स सुरू करायला, पूर्ण करायला कोर्टाने परवानगी दिली. सोळा टक्के मराठा समाजाला शिक्षणात, नोकऱ्यांमध्ये कायमचं टिकणारं आरक्षण या सरकारने दिलं. असं धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय सुद्धा गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. धनगर समाजाला आरक्षण आहे की नाही? आहे, ते ओबीसी आरक्षण आहे. पण धनगर समाजाला आदिवासी आरक्षण, शेड्यूल ट्राईब आरक्षण हवं आहे. यासाठी धनगर समाज स्वातंत्र्यापासून भांडतोय.
आदिवासींची जी यादी केंद्राने केली त्याच्यामध्ये चुकून धनगड लिहिलं गेलं आणि केवळ धनगर लिहिलं नाही म्हणून ते आरक्षण मिळत नाही. खूप सत्तर वर्ष हा संघर्ष झाला. आतापर्यंत सरकारने दोन दोन ओळीचं निवेदन पाठवलं की महाराष्ट्रामध्ये धनगर आणि धनगड एक आहे, परंतु केंद्र सरकारने त्याला फेकून दिलं. त्याला आधार काय? या सरकारने त्याला आधार निर्माण करण्यासाठी टीस नावाच्या जागतिक स्तरावरच्या संशोधन संस्थेला काम दिलं. गेली दोन तीन वर्ष काम चाललं, ते महाराष्ट्राच्या गावागावात गेले, संशोधन केलं, अहवाल तयार झाला. त्याला आता निवेदन जोडून दिल्लीमध्ये पाठवणार आहोत. त्यावेळेला केंद्रामध्ये ती केस चालेल का, आता आधार आपण निर्माण केला. तोपर्यंत हायकोर्टामध्ये केस चालू आहे. त्यात एक शपथपत्र देण्याची आवश्यकता होती की महाराष्ट्रामध्ये धनगड कोणी नाही आहेत ते धनगर. महाराष्ट्र शासनाने हे शपथपत्र अफिडेव्हिट दिलं. धनगड आणि धनगर एक आहेत हे म्हणण्याचा सरकारला अधिकार नाही, तो न्यायालयाला अधिकार आहे, न्यायालय ठरवेल. पण न्यायालयामध्ये अतिशय धाडसीपणाने महाराष्ट्र शासनाने शपथपत्र दिलं की महाराष्ट्रामध्ये धनगड नावाचं कोणी नाही, जे आहेत ते धनगर. आणि त्यामुळे आता कोर्टाचा निर्णय लागणं सोपं झालं. आणि त्याआधी एक महत्वाचा निर्णय घेतला की ज्या वेळेला धनगरांना आदिवासी आरक्षण मिळेल त्याला केंद्र पैसे देईल, ते केंद्र देत असतं. तोपर्यंत महाराष्ट्र शासन स्वतःच्या खिशातून स्वतःच्या तिजोरीतून जे आदिवासींना ते धनगरांना देणार, महाराष्ट्राच्या तिजोरीतून खर्च करणार. आदिवासींना आश्रमशाळा आहे, धनगरांना आश्रमशाळा मिळते. आदिवासींच्या मुला मुलींना हॉस्टेल फ्री आहे, धनगरांच्या मुलांना हॉस्टेल फ्री मिळते. आदिवासींच्या मुला मुलींची फी सरकार भरते, धनगरांच्या मुलांची फी सरकार भरेल. असं जवळजवळ आठ हजार कोटी रुपये, सात हजार कोटी रुपये ज्यासाठी लागतील असा एक महत्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाने केला. आणि आता आचारसंहिता संपल्यानंतर जे आदिवासींना ते धनगरांना केंद्राचा निर्णय झाला, पैसे केंद्र देईल, तोपर्यंत महाराष्ट्र शासन देईल असा एक महत्वपूर्ण निर्णय आपण केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव सोलापूर विद्यापीठाला द्यावं ही धनगर समाजाची मागणी होती. खूप खूप कोर्ट कचेऱ्या झाल्या, तिथे मोठमोठे वकील आपण लावले, जिंकलो आणि शानदार कार्यक्रम केला आणि सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव आपण दिलं. हा झाला दुसरा निर्णय की जो अनेक पिढ्या विसरणार. तिसरा निर्णय, या जातींमध्ये न बसताना फार मोठा वर्ग गरीब आहे, त्यांच्या मुलांचं शिक्षण कसं होणार, त्यांच्या मुलांना नोकऱ्या कशा मिळणार? म्हणून केंद्र सरकारने निर्णय केला की ज्यांचं उत्पन्न वर्षाला आठ लाखापेक्षा कमी आहे, म्हणजे महिन्याला पंच्याहत्तर हजारपेक्षा कमी आहे, अशांच्या मुलांना दहा टक्के आरक्षण, शिक्षणामध्ये आरक्षण, नोकऱ्यामध्ये आरक्षण. ते तर सुप्रीम कोर्टातही टिकलं आणि त्यामध्ये दहा टक्के आरक्षण सुरू झालं. मराठा समाजाला आरक्षण, धनगर समाजाला आरक्षण आणि आर्थिक मागासलेलं आरक्षण, हे तीन निर्णय असे आहेत की पुढच्या अनेक पिढ्या मोदींचे आणि फडणवीसांचे उपकार विसरणार नाही आणि म्हणून मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे, म्हणून फडणवीसांना पुन्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करायचं आहे की ज्यांनी समाजाच्या प्रत्येक घटकाचा विचार केला, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, तरुणाला मुद्रा लोनच्या माध्यमातून गहाणवट काही न ठेवता दहा लाखाचे कर्ज द्यायला सुरुवात केली, मराठा आरक्षण दिलं, धनगर आरक्षण दिलं, आर्थिक मागास आरक्षण दिलं. असं समाजाच्या प्रत्येक घटकाचा विचार करणारा हे सरकार आहे. ते सरकार बनण्यासाठी इथला खासदार हा शिवसेनेचा पाहिजे आणि म्हणून धैर्यशील मानेला आपण विजयी केलं पाहिजे. त्या ठिकाणी सुरेश सासनेंनी प्रामुख्याने ज्या माझ्या माता भगिनी शेतावर काम करणार आहेत, माझे अनेक भाऊ आणि माझे वडील पण असतील की ज्यांना शेतमजूर आपण असं म्हणतो, त्या शेतमजुरांच्या समस्या मांडल्या. एक दोन महिन्यापूर्वी मुंबईमध्ये आमची चांगली दोन तास बैठक झाली, म्हणजे सगळे रांगेने सगळे सेक्रेटरी बसवले आणि जवळजवळ सगळ्या मागण्या आपण मान्य केलेल्या आहेत. आचारसंहितेमध्ये अशा मागण्यांची अंमलबजावणी करता येत नाही. आचारसंहिता संपल्या संपल्या ह्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी आपण करणार आहोत. केंद्र सरकारने तर या सगळ्या शेतमजुरांना दरमहा तीन हजार रुपयाची पेन्शन घोषित केली की साठ नंतर. शेवटी शेतमजूर कोण की ज्याचं शारीरिक कष्ट हेच भांडवल आहे, शेती नाहीये, केवळ दिवसभर राबायचं, पैसे घ्यायचे, घर चालवायचं. शेती शेतमजुराला मजुरी, अंग मेहनत हेच त्यांचं भांडवल आहे. ते भांडवल साठाव्या वर्षी संपतं आणि साठ नंतर त्याच्या हातापायामध्ये त्राण राहत नाही, तो शेतावर जाऊन काम करू, मग त्याला कोण बघणार? त्याला दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मरेपर्यंत मिळणार आहे. आज जी श्रावण बाळाच्या नावाने पेन्शन मिळते ती कमी आहे, ती वाढवण्याचा पण आपण विचार करतो आहोत. आणि त्यामुळे मी सुरेशजींना असं आश्वस्त करतो की तेवीस तारखेला आपली निवडणूक झाली की आपल्या बेल्टमधली, आपल्या पट्ट्यामधली आचारसंहिता शिथिल होईल. पण एक तारखेला महाराष्ट्रातले सगळे चारीच्या चारी राऊंड निवडणुकाचे संपले की महाराष्ट्रातली आचारसंस्था आचारसंहिता शिथिल होईल. त्यावेळेला मुंबईमध्ये आपण बैठक घेऊ आणि एक आणि एक प्रश्न मार्गी लावू. शेतमजुरांना मोफत घरं मिळाली पाहिजेत, केंद्राची योजना आहे. त्यांनी जर एखाद्या प्लॉटवर अतिक्रमण केलं असेल तर ते अतिक्रमण नियमानुकूल करणं असा कायदा केला आपण. त्या प्लॉटचा पट्टा, त्या प्लॉटचा सातबारा तुमच्या नावाने होईल, त्या प्लॉटवर तुमचं जे घर आहे ते घर बांधण्यासाठी केंद्र पैसे देईल. आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला निवडणुकीनंतर करायच्या आहेत. आणि तेव्हा असं शेतमजुरांच्या, धनगरांच्या, मराठ्यांच्या, आर्थिक मागासांच्या समस्यांचा विचार करणारे सरकार आपल्याला या ठिकाणी आलं पाहिजे. शेट्टींवर बोलण्यामध्ये मी वेळ खर्च करणार नाही. माझ्या आधी अनेकांनी आणि ते पाशा पटेलांनी अगदी साभिनय राजू शेट्टींनी केला आणि आज आता सदाभाऊ खोत असतं तर आणखी मजा आली असते. आणि त्यामुळे शेट्टीवर बोलण्यामध्ये मी वेळ खर्च करणार नाही.
मी एवढंच म्हणेन की शेट्टींचं आमचं शेताला शेत लागून नाहीये, ते काही शेताचं भांडण नाही. ते तिकडून त्यांचा बांध सरकला, मग मी इकडून भांडण केलं, काय भांडण आमचं? तुम्ही ज्या काँग्रेसवाल्यांनी माझ्या शेतकरी बांधवावर गोळी चालवली, लाठी चालवली, सतत काटा मारला, एफ आर पी दिली नाही, कारखान्याचे ताळेबंद खोटे दाखवले, पैसे खिशात कोंबले, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलात, हे आमचं दुःख आहे. आम्ही तुम्हाला वारंवार समजावून सांगत होतो की तुम्ही कुठे चाललात. मगाशी पाशा पाटील म्हटल्याप्रमाणे सगळे काँग्रेसमधून बाहेर पडायला लागले. हा, काल विजयसिंह मोहिते पाटील सुद्धा स्टेजवरून बसले मोदींच्या, आणि मोदींच्या हस्ते त्यांनी सत्कार स्वीकारला. आता काय राहिलंय, तुम्ही कुठे चालला त्या काँग्रेसकडे? ते आमचं भांडण आहे. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी जो हात वर करणार आहे त्याला आम्ही मतदान करणार. राजू शेट्टीने एकदा घोषित करावं, जाहीरपणे घोषित करावं की मी खासदार झाल्यानंतर नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी हात वर कर घोषित करावं. विचार करू, हिंमत नाही. काँग्रेसच्या वळचणीला जाऊन तुम्ही बसलात, तुम्हाला शरद पवारांना विचार, ज्या शरद पवारांना तुम्ही रेडा म्हणत होता त्या शरद पवारांचा तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल. बाबा ते मोदी पंतप्रधान होणार, मी हात वर करू का? ते म्हणजे का हात खाली कर. त्यामुळे धैर्यशील माने शिवसेनेचा खासदार मोदींना पंतप्रधान करण्याने हात वर करणार आहे आणि मोदी पंतप्रधान झाले तर देश सुरक्षित राहणार आहे, धनगरांचं भलं होणार आहे, मराठ्यांचं भलं होणार आहे, मजुरांचं भलं होणार आहे, बहुजन समाजाचं भलं होणार आहे. आणि म्हणून राजू शेट्टीचा आपला काही पंगा नाही. अशा म्हणजे असे असे अशी पंगे घ्यायला खाली आमच्याकडे खूप आहे, आम्ही लक्ष पण देत नाही. परंतु जे आमचं भांडण आहे ते देशाच्या सुरक्षेचं भांडण आहे, देशाला वैभवाप्रत नेण्याचं भांडण आहे, देशाला वैभवाप्रत नेणाऱ्या माणसाला पंतप्रधान करण्याचं भांडण आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घ्या. मी खूप वेळ आपला आपल्याला झाला आहे आणि त्यामुळे याच्यापेक्षा अधिक भाषण न लांबवता हात जोडून विनंती करतो की येत्या चार पाच दिवसामध्ये खूप प्रयत्न होते, ते काही मी सांगायला जाऊ शकतो. आमच्या मतदारसंघात तर साड्या बिड्या वाटतात, तर मी आज गमतीने असं म्हटलं की बाबा माझ्या बायकोला दुसऱ्या पुरुषांनी साडी दिलेली काय माझ्या बायकोला आवडणार नाही. बायकोला साडी नवऱ्याने द्यायची असते. हा, मग साड्या काय देता आणि जोडवी काय देता आणि पैंजण काय देता, अरे हे नवऱ्याने द्यायचे बाबा, तू कुठे मध्ये आला? त्यामुळे आगामी चार पाच दिवसात सगळं काही होईल. त्या सगळ्यातून ज्या मोदींनी आपलं भलं केलं, जे मोदी आपलं भलं करणार आहेत त्यांना मतदान करायचं हे लक्षात ठेवा अशी विनंती करतो. रामभाऊ डांगे यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. शेळी मेंढी विकास महामंडळाला खूप पैसे महाराष्ट्र शासन देईल. सगळ्यांचं भलं करण्यासाठी तुम्हाला नवनवीन योजना आणता येतील अशा शुभेच्छा देतो आणि माझं बोलून संपवतो.
धनगर बांधव, त्याचबरोबर शेतमजूर संघटना आणि या विभागातले सर्व नागरिक हजर झाले आणि त्यांना मार्गदर्शन.